नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती दोन हजार एकवीस संबंधात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के सांगू इच्छितो की पोलीस भरती आता सुरू झालेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मी दाखवणार आहे. अतिशय आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो तुमचं आता पोलीस बनण्याचं जे स्वप्न तुम्ही उराशी घेऊन बाळगत होता ते आता पूर्ण होणार आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे, प्रूफच्या सहाय्याने दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओवरती नवीन असल्यास लाईक नक्की करा आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण मित्रांनो तुम्हाला या चॅनलवरती पोलीस भरती संबंधात संपूर्ण अपडेट दिली जातात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी मी तुम्हाला पोलीस भरती संबंधित संपूर्ण अपडेट देत असतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो जी काही पोलीस भरती संबंधित जे काही प्रूफ येत असतात ते संपूर्ण प्रूफ तुम्हाला त्या ठिकाणी मी देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे तेही त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर लवकरात लवकर जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. आणि पोलीस भरती संबंधित काही अडचण असेल तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिले आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या Pravin Ahireच्या स्पेशल परिवारामध्ये सहभागी होऊ शकता. त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. जे काही तुमचे प्रश्न असतील ते त्या ठिकाणी आपण स्वतः सॉल्व्ह करत असतो. खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. तुम्हाला खाली जॉईन बटन दिलेलं आहे. आता मी तुम्हाला प्रूफवरती घेऊन जाणार संपूर्ण माहिती दाखवण्यासाठी, पण व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता महत्त्वाचं महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो महत्त्वाची म्हणजे माहिती अशी आहे की महाराष्ट्र शासनाकडून महत्त्वाचा जी आर आलेला आहे. मित्रांनो तुम्हाला हा जी आर सर्व जणांनी सांगितलेला आहे, पण विद्यार्थी मित्रांनो या जी आरमध्ये तुम्हाला एक पॉईंट असा महत्त्वाचा सांगितलेला आहे की त्यामुळे तुम्हाला अतिशय आनंद होणार आहे. आणि महत्त्वाची ह्यामध्ये माहिती सांगितली आहे, ती माहिती जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात माहिती संपूर्ण आनंद मित्रांनो निर्माण होणार आहे. तर काय माहिती का पॉईंट हे या जी आरमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जी आर तुम्हाला नक्कीच समजून घ्यायचं आहे काय सांगितलं यामध्ये आहे. तर जी आर असा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक तुम्ही या ठिकाणी बघू शकता दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी एस सी बी सी आरक्षणास दिलेल्या अंतरिम स्थगितीच्या आदेशास अनुसरून सन दोन हजार एकवीसमधील सन दोन हजार एकोणीसमधील पोलीस भरती संदर्भात करावयाची कारवाई, म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये जी तुमची भरती झाली होती, पोलीस भरती जाहिरात भर आली होती, फॉर्म भरले होते, तर त्या भरती संदर्भात कोणती कारवाई करायची आहे तर त्या संदर्भात हा जी आर आलेला आहे. आणि ज्यावेळेस मित्रांनो नऊ नऊ दोन हजार वीसला स्थगित दिली महाराष्ट्र सरकार म्हणजे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला, तर त्या बाबतीत सुद्धा हा महत्त्वाचा जी आर आहे. आता काय जी आर आहे बघा, महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे, गृह विभाग, तारीखही पाहू शकता चार जानेवारी दोन हजार एकवीसला हा जी आर आलेला आहे. ठीक आहे, या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे तर महत्त्वाचं म्हणजे प्रस्तावना यामध्ये मित्रांनो महत्त्वाची नाही आहे, प्रस्तावना तुम्ही वाचूही शकता. तुम्हाला जी आर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले, त्यावर तुम्हाला जी आर प्रोव्हाइड करून देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण जी आर सुद्धा वाचू शकता, प्रस्तावना वाचू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा यामध्ये काय बघा, सांगितलेला महत्त्वाचा मुद्दा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस सी बी सी आरक्षणास दिलेल्या उपरोक्त अंतरिम स्थगिती आदेशास अनुसरून सन दोन हजार एकोणीस या वर्षामध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने कारवाई करण्याची बाब विचाराधीन होती. त्यानुसार शासन पुढील सूचना देत आहे. म्हणजे मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये जी जाहिरात आली होती तर त्या जाहिरातीमध्ये मित्रांनो जी पुढची प्र रिक्त पदे होते पोलीस शिपाई संवर्गात तर ते भरण्यासंदर्भात मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध केली होती. तर त्या अनुषंगाने मित्रांनो जी काही कारवाई करण्याची त्यांची प्रोसेस होती ती त्यांच्या विचाराधीन होती. आता त्यानुसार मित्रांनो शासन पुढीलप्रमाणे सूचना देत आहे, पुढीलप्रमाणे कारवाई करत आहे. आता मित्रांनो काय बातमी, दोन हजार एकोणीसमध्ये जी जाहिरात आली होती, तुम्ही जे फॉर्म भरले तर त्यासाठीच महत्त्वाचा जी आर आहे. आता शासन निर्णय काय तो तुम्हाला बघायचा आहे. तर शासन निर्णय असा मित्रांनो की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी सिव्हिल अपील क्रमांक मित्रांनो व इतर याचिकामध्ये दिलेल्या अंतरिम स्थगिती आदेशास अनुसरून सन दोन हजार एकोणीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एस सी बी सी प्रवर्गाकरिता आरक्षण न ठेवता भरती प्रक्रिया पार पाडावी. मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा बघा, जाहिरातीमधील एस सी बी सी प्रवर्गाकरिता आरक्षण न ठेवता भरती प्रक्रिया पार पाडावी. म्हणजेच मित्रांनो एस सी बी सीसाठी म्हणजे मराठा आरक्षणाचा यामध्ये मुद्दा नाही आहे, तो मुद्दा साईडला ठेवून ही भरती प्रक्रिया पार पाडणे पार मित्रांनो आता पडणार आहे. म्हणजेच की आनंदाची बातमी अशी आहे की तुमची जी डायरेक्ट मित्रांनो आता तुम्हाला सांगू इच्छितो की भरती प्रक्रिया तुमची सुरू झालेली आहे. कारण मित्रांनो मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा हा यामध्ये येत होता, आता तो मुद्दा साईडला केला आहे, फायनल डिसिजन झालं आहे, जी आर आलेला आहे आणि आता एस सी बी सी प्रवर्गाकरिता आरक्षण न ठेवता डायरेक्ट तुमची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे दोन हजार एकोणीसची. आता यासाठी मित्रांनो संबंधित जाहिरातीमध्ये शुद्धीपत्रकाद्वारे आवश्यक ती सुधारणा करण्यात यावी. आता मित्रांनो एक शुद्धीपत्रक येणार आहे जाहिरातीमध्ये, तर ते शुद्धीपत्रकानुसार मित्रांनो आवश्यक ती सुधारणा करण्यात येणार आहे. तर ज्यावेळेस शुद्धीपत्रक येईल त्यावेळेस मी तुम्हाला लवकरात लवकर कळवणार आहे. म्हणून चॅनलला सर्व विद्यार्थ्यांनी, एकही विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट पोलीस भरती संबंधित मिळणार आहे. तदनंतर सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवाराची पात्रता ठरविताना खुल्या खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा लागू करून जे उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करत आहेत अशा उमेदवारांचे अर्ज खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात यावेत. मित्रांनो यामध्ये सांगितलं आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो अर्ज सादर, आता तुम्ही बघितलं बघितले असेल की सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची पात्रता ठरविताना खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये जी वयोमर्यादा होती ती वयोमर्यादा तुम्हाला लागू होणार आहे. लागू करून जे उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करत आहेत अशा उमेदवारांचे अर्ज खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात यावे. म्हणजे आता मित्रांनो खुल्या प्रवर्गातून तुम्हाला विचारात घेण्यात येतील. आणि खुल्या प्रवर्गासाठी जे काही वयोमर्यादा असेल, ज्या काही अटी असतील, ज्या काही शर्ती असतील, ती संपूर्ण शर्ती ज्या काही अटी असतील त्या जर तुम्ही पा पार करत असला आणि त्यासाठी तुम्ही जर बसत असला तर तुमचा अर्ज मित्रांनो आता खुल्या प्रवर्गातून ग्राह्य धरण्यात येणार आहेत. ठीक आहे, हा लक्षात आलं असेल, कारण मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं जो मेन मुद्दा आहे तोच आपण सांगत आहे आणि समजून सांगण्याचा नक्की प्रयत्न मी तुम्हाला करत आहे. आता बघा, तसेच अशी कारवाई करताना ज्या उमेदवारांनी एस सी बी सी प्रवर्गासाठी विहित परीक्षा शुल्क भरले आहे त्या उमेदवारांना खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या परीक्षा शुल्काची रक्कम अदा करण्यासाठी आवश्यक फरकाची रक्कम फी शुल्क भरण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी देण्यात यावा. म्हणजे मित्रांनो तुम्ही एस सी बी सी प्रवर्गातून अर्ज केले होते काही विद्यार्थ्यांनी, आता त्यांना मित्रांनो त्यांनी जी फी भरली त्यांना ती कमी फी होती आणि ओपन मित्रांनो म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी फी जी होती ती जास्त होती. आता ती जास्त फी मित्रांनो तुम्हाला भरावी लागणार आहे. ओपनसाठी जी फी होती ती तुम्हाला भरावी लागणार आहे एस सी बी सी प्रवर्गासाठी. अगोदर कमी होती, आता मित्रांनो तुम्हाला एस सी बी सीचा लाभ नाही मिळणार आहे, म्हणजे मराठा आरक्षणाचा लाभ नाही मिळणार, मग तुम्हाला आता खुल्या प्रवर्गाचा लाभ मिळणार आहे. मग खुल्या प्रवर्गासाठी जी फी होती तीच फी तुम्हाला आता भरावी लागणार आहे. आणि ती फी भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जो कालावधी देणार आहे तो मित्रांनो पंधरा दिवसांचा तुम्हाला कालावधी देण्यात जाणार आहे. आणि ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मित्रांनो संपूर्ण फी अदा करायची आहे आणि संपूर्ण कालावधीमध्ये तुमचं फी बी तुमचं फॉर्म एडिट करून तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं असेल, शॉर्टमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती समजवलेली आहे. नंतर बघा, तसेच सदरहू वाढीव परीक्षा शुल्क कशा पद्धतीने भरण्यात यावे याबाबतचं मित्रांनो तपशील, यावरची जी काही तपशील असेल ती सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे, तुम्हाला तेही दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला सांगितलेलं आहे संबंधित घटक प्रमुखाकडून प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या पोलीस शिपाई भरती जाहिरातीच्या शुद्धीपत्रकात करण्यात यावा. दुसरा मुद्दा आहे, वरील सूचना या माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली सिव्हिल अपील क्रमांक व इतर याचिकांमधील निर्णयाच्या तसेच राज्य शासनाने या कामी देण्यात आलेली अंतरिम स्थगिती उठवण्याकरिता दाखल केलेल्या अर्जाच्या निर्णयाच्या अधीन राहतील. हा शासन निर्णय सर्वोच्च न्यायालयातील सिव्हिल अपील क्रमांक व इतर याचिकांमधील अंतिम अंतरिम निर्णयाच्या व किंवा अंतरिम स्थगिती उठण्याच्या उठण्याच्या मित्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता उठविण्याच्या अर्जाच्या अंतिम निकालापर्यंत लागू राहणार आहे. तर याचा अर्थ असा मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आणखी वरील निर्णयाची अंमलबजावणी पोलीस महासंचालक यांनी तात्काळ करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल सादर शासनाकडे सादर करावा. म्हणजे मित्रांनो हा जी आर कोपर्यंत लागू असणार तुम्हाला, जोपर्यंत तुमचा जो निर्णय तो निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्हाला जो काही आहे जो मित्रांनो शासन निर्णय तो तुम्हाला लागू राहणार आहे. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो की वरील निर्णयाची अंमलबजावणी ही कोणाला करायची तर पोलीस महासंचालक यांनी तात्काळ करावी असं यामध्ये सांगण्यात आलं आहे.
आणि कारवाईचा जो काही अहवाल असेल तो शासनाकडे सादर करावा असे सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची ही पोलीस भरती रखडलेली होती ती आता मित्रांनो नाईंटी नाईन पर्सेंट तुमची पोलीस भरती ही सुरू झालेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती. तुम्हाला आता ग्राउंडची प्रॅक्टिस करायची, लेखीची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा होता. काही अडचण असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा. त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करत आहे. संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला फ्रीमध्ये केलं जात आहे. काही अडचण असेल तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या प्रवीण यांच्या स्पेशल पर्यावरणामध्ये सहभागी होऊ शकता. त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण मदत करत असतो. खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. खाली जॉईन बटन दिलं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायला विसरू नका, ते तुम्हाला जी आर मिळून जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत गुड बाय.